इथे आता मी चहा ठेवते. आपल्याकडं कोण आलेले ते पण तुम्हाला दाखवायचे. तर चला, उकळलेला आहे माझा चहा बी. आता मी चहा देते त्यांना आणि दाखवते पण कोण आलेले कोण नाही ते. हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Meena vlogs या यूट्यूब चॅनलवर. तर माझं झाडून झुडून झालेलं आहे आणि देवपूजा पण झालेली आहे. चहा ठेवला आहे आता मी. माझ्या मी तर काही चहा घेत नाही आणि सुमित पण घेत नाही. आपल्याकडं कोण आलेले पाहुणे त्यांना चहा ठेवलेला आहे मी, तर ते तुम्हाला दाखवतेच पुढे मी. आणि मशीनला कपडे पण लावून दिलेले आहे. तर बाकीचे कपडे काही हाताने धुईल, काही मशीनला लावलेले. बघू चला, तुम्हाला दाखवते आमच्याकडे कोण पाहुणे आलेले कोण नाही ते. आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आज माझं दिवसभराचं रुटीन काय आहे काय नाही ते. ये बघा कोण पाहुणे आलेले आहे. तर माझी आई आलेली आहे. काल आम्ही मा मी माहेरी गेलेली होती, तर माझ्याबरोबरच रात्री घेऊन आले मी ते तिला. आणि हे सुमितला काजू बदाम आणि केळी. आणि मी पण सकाळी चहा वगैरे नाही घेत, तर मग मी एखादं फळ खाते सकाळी. तर मग मी पेरू खाऊ राहिली आता. आषाढी एकादशीच्या दिवशी यांनी आणली होती.
आता तिथे ना दिली ना अशी तिने माझ्या हातात देऊन आज फोटो काढले ना माझे.
हा ना, हम्म हम्म सुजाताच्या आईनं ना, ते पंढरपूरला गेले होते, तिकडनं आणली होती त्यांनी.
ते हा हा पांडुरंग हा
मस्त आहे ती पण, छोटी आहे जरा, मस्त आहे ती पण.
पांडुरंगाची ते पण माणूस दर्शन होतं ना गं.
हम्म हा तेच ना.
ते करताना कधी लागलं कधी नाही, मग ब माणूस त्याचं घेतं सकाळच्या पाणी तुळशीचं पाणी घातलं, त्याचं दर्शन झालं म्हणजे मग आपण इकडे मूर्तीचे देवाऱ्यात बी तिथे घेतला फोटो एक काढून
हम्म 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 हा
ठेवायचीच अडचण नाही तर दुसरं काही नाही तिथे तिथे
हम्म. इथे झाले मशीनचे कपडे बी आणि सुकत टाकून देते आता.
मम्मी, दरवाजा का बरं धुवू राहिली?
अरे त्याला ना ते आता कधीचा धुतलेला नव्हता ना, धुळीना लयच खराब झालाय. ते असं नळी लावून धुतला का मग व्यवस्थित होत होतो.
हा स्टँड का बरं बाहेर काढला असा?
अरे त्या साईडला घेऊन जाता ना तर त्याच्यात पावसाचं पाणी जाते, ते ह्या बाजूला ठेवते ना, म्हणजे मग पावसाचं पाणी नाही जाणार, त्या खालच्या कप्पा सगळा ओला होऊन जातो चपला बुटांना.
हम्म.
हे बघा इथं आईची काहीतरी कारागिरी चालू होती बाहेर, तिला काय बसून होत नाही. माझं कंपाऊंड धुवायचं झालं, मी घरात आले आणि मग ती काय करायला गेली होती काय माहिती, काहीतरी वैसगाळ वगैरे चालू होतं तिचं. विचारावं पण तिला नंतरून काय करीत होती ते. <laughs> काय करत होती ग ते?
तुळशीच्या काड्या वाळलेल्या जाळ्या आणि त्याचा बुक्का वाटून केलेला आहे.
हा का?
हम्म.
या तुळशीच्या काड्या तू जाळल्या का?
हां, वाळलेल्या काड्या जाळ्या आणि वरती महाराजांना बुक्का लावतो आपण, तर का बुक्का आणायचा गोळा करून लावायचा कसा बी.
हे तुला कोण सांगितलं होतं? हां हां
तुळशीचे वाळेल काड्या जाळायच्या, त्याची वैजगाळ करून तो वाळेला त्या काड्यांचा बुक्का कधी पण तो लावायचा.
हां हा का?
हां.
म्हणजे कीर्तनकर बाबांनी सांगितलं होतं काय ते ऐकून नंतर बरोबर ये तुळशी जास्त आहे माझ्याकडं, त्यामुळं बरोबर.
हं. ते बरोबर मी म्हणे बाई वाळेल ती, पण ते मग ते वाळेल्या केल्या ना गोळा काडे वरचे हे होते बारीक, ते बरोबर पेटलं बाई मस्त आंब्याचं पालकूट.
हां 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 हा ना.
ते आंब्याचं पालकूट वाळेला पाला, पण ते कधी बी काड्या ना कधी गोळा करून ठेवी जाय, एवढं तेवढं कोणी ना उलट चार लोकांना लावायला तो उलटा पंढरपूर कीर्तनाला गेलो आपण ती पुडी संग ठेवतो.
बापरे, आता हा एवढा तर तुला किती दिवस जाईल ना? हां है ना? हां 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 चालेल ना. मी ते हा हां हां हां
मग शेवटच्या याला ते करतात ना, मग गोळा करायच्या.
त्यांना पूर्ण आता पाऊस पडला ना म्हणून एकदम मस्त झाल्या त्या तुळशी बाहेरच्या.
हां, ते सुकलेली होती आता.
नाही तर आधी अगं इतक्या म्हणजे मंजूळ जाते ना वाहून, मी कंपाऊंड धुतलं का त्या मंजूळ वाहून जाते आणि बरोबर सगळं कंपाऊंड बाहेरच्या प्लॉटमध्ये बऱ्याचशा तुळशी झाल्या आणि मस्त अशा हिरव्यागार झालेल्या आहे गावठी तुळशीशिवाय.
हां,
आणि ज्याला लागले ना ते घेऊन जातं इथून तुळशी, रोपं वगैरे ना भरपूर बाया घेऊन जातं इकडून माझ्याकडून.
गावठी
बरं झालं तुझ्या लक्षात होतं, तू लगेच त्याचा बुक्का केला <laughs> तुला. बरं नाही आहे ना भरपूर आहे डबे, देते मी डबे तुला बरं.
असले तर दे, नसले तर मग
याच्या खाली ना हा पेपर ठेव, म्हणजे मग सांडणार नाही. आणि या डब्बीत भर चमचा. चला आता मी ना स्वयंपाक करून घेते. उसळ करू का वहिनी? कांदा घालून उसळ करते आणि थोडीशी ढोबळी मिरची करते. हां
झाला का मम्मी स्वयंपाक?
झालंय, उसळ झाली आणि ढोबळी मिरची झालंय माझं. आता स्वयंपाक झाला, किचन पण धुवून झाला आहे. आता जेवण करून घेऊ आपण. आज उशीरच झालाय जेवण करायला. हे बघा झालाय माझा स्वयंपाक आता. उसळ, ढोबळी मिरची, पोळी साधाच केलाय. आता जेवण करायला बी भरपूर उशीर झालाय. या तुम्ही पण जेवण करायला. झाले आता माझे भांडे घासून झाले, किचन वगैरे झालाय क्लीन आता सगळं. या आज कशी काय सवड झाली तुम्हाला आमच्याकडे यायला? हा
कोणाचा कॉल चालू?
एकटाच आला का?
एकटाच.
हा का, मला वाटलं तिला बी आणलं काय प्रियंकाला. आणायचं ना मग तिला.
तिला ती नाही ना इथं,
बस कुठे गेली? माहेर.
तिकडं माहेरी गेली.
हा का, कधी गेली?
आजच साठ दिवस झाले रविवारी मागच्या.
हा का. आणि नाना
हा काय परत मग गुरुवारी.
शिवडाला पाणी आणते मी. इथं माझ्या चुलत्यांचा मुलगा आलेला होता माझ्याकडं, बऱ्याच दिवसांनी आला होता तो. आता अजून टाकू का जरा? हे बघा झाले कांदा भजे बनून.
हा, एक मिनिट थांब.
भाऊ कांद्याचा व्यापारी येतो, त्याला कांद्याची भजे देते. घ्या.
आम्हाला बी आहे का? आम्ही कांद्याचे व्यापारी.
हा घ्या.
एकदम छान आहे. बाहेर पाऊस पडतोय आणि आपल्याला गरम गरम भजी खायला भेटताय.
आईला काय रिकामं बसवत नाही, ती बसली होती शेंगा फोडत इथं.
मला पण घ्यायचा आता काय ते लवकर काम चालू आहे.
आता भजी खाऊन झाले, आता चहा घेऊ.
मला चहाला अजून वेळ होता ना.
वहिनी चहा घे.
सुमित तुला ठेवी द्या
हम्म.
कुणीच नाही. आता काय झालं ना, थोडंसं काम जास्त केलं. पिंपळगावला दोन तीन ठिकाणी गेलं, बोनीला गेलो.
घे तिला घेऊन एखाद वेळ.
पाहू.
का बरं पाहू कुठं पाहत व्यवस्थित घेऊन.
गरिबाची पोरगी आहे.
हम्म.
हो. येऊ का सुमित?
Bye bye.
झाली पनीरची भाजी आपली बनवून. झाली माझी पनीरची भाजी तयार. या तुम्ही पण जेवण करायला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.